तर मंडळी, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Jerry vlog zero three आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत आले आहोत. तर आज आलो चाललो आहे आम्ही फिरायला नदीवर.
हाय, आता आम्ही खूप वर्षांनी, मला तर वाटतं माझ्या लग्नानंतर आता आम्ही पहिल्यांदा चाललेलो आहे, त्यामुळे असं मला वाटते खूप भेटेल.
दादू काय घेतो रा कर्जात?
मी आपल्याला जिलेबी आणि पापडा घेतो.
पापडा.
पापड्याबरोबर चटणी आहे का?
<laughs> विचार विचार. मिरची आहे का?
मिरच्या मिरच्या द्या ना.
आमचा सिंगम आहे तिकडं, फरसाण घेत आहे फरसाण. नाही बा कर्जत मुरबाड.
घेऊ का नको ना?
सो गायज या बघा आम्ही एवढा खायला गेला या पण आहे. दादू तुझ्याकडचा हे जलेबी फाफडा आणि हे फरसाण. अजून दुसरा मेनू आहे तो पण घ्यायला जातोय आता आम्ही. देखो हे कशेला कशाले तर तुम्हाला आता जाताना माहितीच होईल आम्ही कुठे चाललोय ते. आपल्या हॉरर ठिकाणी चाललोय आम्ही, हॉरर. सो गायज आमची पार्किंग ते बघ तिथं लागले ते तिथे तो बघ हात करतोय तो. आता आम्ही चिकन पकोडा बघतोय कसा आहे. तर चलो. तर मंडळी, तर आता आम्ही चाललो चिंबोऱ्याला आपल्या पेज नदीवर. तुम्हाला समजलाच असेल, आता माल मटेरियल दाखवलाय. तर चला जाऊया, बाकीची मंडळी आपल्याला जॉईंट होईल ना. तर तर आता आपण आहोत कशाळ्यात ना, आता आपण जाऊ आपल्या रस्त्यानं आणि नेहमीचं आपलं ड्रायव्हर स्कॉर्पिओ. ओके, तर आपण हॉरर ठिकाणी जात आहोत. जो ब्लॉग झालता आपला चकवा, त्याच ठिकाणी एकदा पुन्हा एकदा त्याच उत्साहाने त्याच जोमाने चाललोय. तर चला.
It's Virat Kohli retirement झालाय व्हाईट जर्सीतून आणि याचा रिटायर झाला झाला पोट वाढलाय.
माझी सासू तुझी मदर.
आहे. तर मंडळी आपली सुरुवात झालेली आहे. इथं बांधा बांधी करायची कटाकूट व्हॉट्सअप कर. तर इथं काटकूट चालू आहे आणि इथं बांधायला घेतला आहे आमच्या मामूसनी. या इकडं माल मटेरियल बांधायला सुरुवात झालेली आहे. आणि हीच ती आपली नदी जिथं आपण लास्ट टाइम आलेलो आणि एकदम खतरनाक वाला चकवा व्लॉग झालता आपला, एकच नंबर बघू. आणि इथं अमर बंधूला इथं कॉल करण्यात आलेला आहे. अमर अमर इज अमर, आपल्या घरात बादशाह आहे.
होय.
काल माल मटेरियल माल मटेरियल मिस्टर बीन आपली प्रो सेटिंग मस्त झालंय.
ते नको दाखव.
अरे या जाऊ ब्लॉग फेमस होतो. तर मंडळी अशा पद्धतीने आमची सुरुवात झालेली आहे.
नाही नाही, दोन किलो पण सोनाराला वकील बोलतो एक रुपये एक एक इंच पण रिकव्हरी द्यायची नाही.
हे बघा, हे आपल्या काठी आहे ना, हे बघा इथं काय कोकणकर काय दाखवायचा मग. येस यो देखो, ओके ओके चलो जाने दो.
हो हो, आहे कॉन्टॅक्ट मध्ये, सकाळी जाणार आहे परत.
अभी हम लोग पत्थर ढूंढ रहे हैं जो पानी में आधा जाए आधा ऊपर रहे, तो तकलीफ ना हो.
आधे ऊपर आहे जो खींचने में ज्यादा तकलीफ ना दे. दादू हे बघ, हे बरोबर आहे. अशीच मी दिले शिंगमला.
हम्म.
चल अजून जातो शोधत आम्ही.
एक भेटले आम्हाला.
ये हमारा सिंगम है और उसका द, डंडा देखो
साईज प्रमाणे.
साइज प्रमाणे डायरेक्ट.
और पहिला नंबर मेरे को ही लगने वाला है.
हाँ हा नाद कर देगा.
नाद करती का यायचंच असतंय
यायचं जास्त हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल भाग्यश्रीला.
आता पाच कापल्यात नंतर चार राहिलेत.
बघा आता किती, एकदा बारा कापलेत, बारा.
बेकार डायलॉग पाठ करून येतात.
सोय बघा आमच्या सिंगमने डायरेक्ट घरीवरून आणले छात्री सकट.
ये देखो ये हमारा छत्री और ये राजा सिंहासन.
और बैठा है कैसा देखो.
आता घ्याली या. अरे थांब थांब, उजळू नको, उजळू नको. दोन या दोन. काठी काठी जे काठी काठी जे तिकडे ने तिकडे ने तिकडे ने तिकडे.
काठी
दोन दोन ने दोन ने. एक पडली, एक पडली, एक पडली.
एक पडली.
बघितला, यायलाच लागतंय. हा हॉटेल भाग्यश्री.
ती गेली रे. एकच
एकच नंबर.
पहिलाच ओपनिंग बॅट्समन तो. हा नाही ती तेवढीच आहे.
रोहित शर्मा. सो गाईज, पहिला इथं आलेला आहे आपला पहिला शिकार झालेला आहे. पहिला शिकार आपल्या सिंगमने केला आहे.
जड झालं.
तर गाईज, आता आपण विराट कोहलीची इंटरव्ह्यू घेऊया. तर तुम्ही सांगू शकाल कशी तुम्ही शिकार घालवला?
काय झालं, ओढली आणि ती इथंच पडली ना, पाय द्यायला द्यायला ती गेली खाली.
हा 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 अरे लेका, डायरेक्ट इकडे खेचायची ना.
बुवा तो चप्पल ती.
हा, चप्पल काढ के खेचणे का व ते देख दाखव तू डायरेक्ट. चला, दोन दुसरा दुसरा गडी गारद झालेला आहे इथं. तर आता तिसऱ्या गड्याच्या शोधात आपण आहोत. बघूया कोण तिसऱ्या गडी गारद करतोय. आता इथं कव्हर ड्राईव्हच्या नादात बघू, त्या इथंच टाकलंय त्यानं. अंकल थेट तिकडे चाललं. तर मंडळी हे बघा, एक मंडळी एक, मंडळी दोन आणि मंडळी तीन आणि मंडळी चार तिकडे स्टार्टिंगचा. तर आता आम्ही चाललो आहोत दुसऱ्या ठिकाणी, मस्तपैकी ओढाला जातोय. तर बघूया तिकडचा कार्यक्रम कसा होतोय तो तुम्हाला मी दाखवतोच. To be continue.
मिला
गाय जिओ मुठ्या वाट उभा नांग्या चांगल्या फंग्या हो बघ, ते खातील का एकमेकाला. सो गायज, तर आता आपण मुठ्याच्या शोधात ना. तुही लाईट बंद केली जॅकलिंदर. गायज हे बघा गुफा गुफा. वाव, नासाचे सायंटिस्ट आले तिकडं.
या काय बात नाही
अरे या बोरा आहेत, इंग्लिश बोरा.
कसं झालं वाया
मी आता माझी एक स्वतःची सोड आयला दिपलू पडायसू
हे हाक मारता का?
नाही. गायज गायज मुठ्या आणि याच्या दोन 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 फांगड्या आणि आठ
तिथेच मुठ्या काय, तिथेच मुठ्या, तिथेच मुठ्या.
आठ तंगड्या, आठ तंगड्या आणि दोन फांगड्या. आयला किती लक्ष ठेवायचं तुझ्यावर, तरी बाहेर निघतो तू. मग आमच्या सारखे येतात ना, उचलून येतात. काय बोलायचा. फू, अरे तोंडात मच्छर गेला. फू. होय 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 होय.
आली थोडी, आली तो. बुडू का? बुडू बुडू धरणं, अरे धरणं, अरे धरणं जाईल
हो का? पाणी पाणी पक्का आहे
काय? हा का? सो गायज, आपल्याला इथं सूचित करण्यात येत आहे की वळाला जास्त पाणी आल्यामुळं थोडासा प्लॅनमध्ये बदल होऊ शकतो.
बहुत बड़े
गायज, तुम्ही पाणी बघू शकता किती निवळ आहे बघा.
पाण्याची
सो गायज, आपल्याला सूचित करण्यात येत आहे की इकडं आपल्या अंदाज ठरलेला आहे, त्या मानाने आपल्याला इकडं मुठे जास्त भेटलेले आहेत.
ते लवकर माळात मा दिसलाय
आम मुठ्यात मुठ्या जात आहे
कुठं
त्याचे मग जाणार.
बहुत आहे.
अरे
रे लवकर
छत्री बंद कर.
छत्री फाडली फाडली
ना
जे
गायज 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 गायज, कसा पळतोय बघ. अभी आप गेट देखो खाली और मजा करो देख के. आता देखा, welcome to guys नया इलाका, जिद जिधर हमको पिछली बार जो गुड़िया मिली थी. गाइस उधर दिख रहे हैं ना वो लाइट, उधर से हम आए, बहुत बड़ा फेरा करके आए. और इधर पहले ही नोच लिया है कुछ तो हम देख सकते हैं यहाँ पे. ओ my God, इसको बोलते हैं आंखें. हाँ झोंबली,
झोंबिया झोंबिया गाईज.
लवकर लवकर झोळा उघड. गावात झोंबली तुझा कांजीच करतो. थांब थांब, इथे बसती का असती आणि यो हातीच.
तो इकडून ये.
हा का, मला आठवलेलो. गाईज, परतीच्या वाटेला परत एकदा मुठ्यांना दर्शन दिलेले आहे. आ, कुछ तो दिखाय नाही आपण वाट. Guys guys guys, this is a चष्मा.
चष्मा.
<laughs> आता नाही दूर आलोस तुझे. बघू शकता, it's a live. आता आम्ही नदीतच उडलो होतो. हमको लगा ये मुठिया जा रहा है, लेकिन ये मुठिया नहीं था, ये तो जलवा था.
शॉर्टकट मारतो.
हाँ, अब भी शॉर्टकट मारते, सीधा उनको गलसड़ी को पकड़ते हम.
झोला
हाँ, आपने बात झोला बोलते हो मालूम है?
और मराठी भाषे में गांजवा
मराठी भाषे में गांजवा,
और आगरी भाषे में आखा.
आगरी भाषे में आखा.
हाँ, अर्धा.
हे बघा अंकल आमचं एकटाच बसले, नाद करते का?
हा गाड्याची लाईट वाव ना. तिकडून इजड.
हे पॅक नजर रे.
जरा प्लॅन वेगळा केलाय. आता आम्ही चिकनवर चाललोय. इकडे तर काही एवढं काही भेटलं नाहीत, बघू आता चिकनची party.
Plan B plan B
plan B आमचा लगेच तयारच असतो. हे खुराकवाली माणसं आहेत, साधे सोडू नाही शकत, नाही तर झोपून नाही देणार घ्यायला. पानातलं चिकन बनवण्यासाठी कष्ट.
तूफान बारिश चल रही है और हम उस तूफान बारिश में जा रहे हैं.
ऑफ रोडिंग.
हाँ?
गाँव में जा रहा.
अच्छा है ना? So guys next plan B ची सुरुवात. अंकल व दोन पानाव निजन माखा.
तीन कोण पकडल्या सांगा बघू.
कैलास दादा एकट्या होत्या तिन्ही त्याच्यात.
कसा काय भूतगावला का काय?
इकडे बघ.
काय उचलली या जेवायचं.
तो आहे मोठ्या, पण मोठ्याचे दोन्ही नांगे तोडून घेतले.
फ्लॅश नहीं तुम्हारा ही क्या?
अरे अभी मैंने किया शुरू.
रोज चालू आहे ना?
एक पानान
मट आले ना देत.
हा मग तो पण थांब तू. कुरकुरीत लागले, व्यवस्थित लावायला लागतंय ते.
अंडा घालायला पाहिजे त्याच्यात. ये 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 झाला एक एक
आमलेट होईल त्याचा.
काचा.
एक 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 टाक, एक मध्ये टाक, एक मध्ये टाक, टाक मध्ये टाक, टाक मध्ये टाक, टाक
इकडे इकडे
इकडे टाक.
हा टाक टाक.
एक राहिली ना.
नाही नाही चारूच.
चिप्स, चिप्स.
ए दे ना ते, दे ना इकडं.
काय चिमटा धर.
चिमटा. थांब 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 थांब.
चिटकल त्या डायरेक्ट.
चल.
हा टिकसल बटक्या.
वरचा अगोदर बांधा. चल जाऊ दे, चला मडका उचला.
जा घेऊन तुम्ही धरा.
माहिष्मती साम्राज्य.
ये हमारी जमा पूंजी चुली में डाल रहे हैं.
गाळ कमी पडते.
असू दे.
पाण्याची पूर्ण माती वाट पाहिजे. थोडं जास्त
बघ.
पाण्याची माती वाटत होती खरं.
अरे शिजलाय रे.
झालाय ना?
हा.
शिजलाय का पण?
नेक्स्ट नेक्स्ट
बैठो इधर, नीचे बैठो, नीचे.
अजून बारीक पोरा कोण आहे?
बाबा दे, बाबा दे.
दादा घे.
माकू नका. हा मग आई शपथ.
धर.
खा बिंदास.
आता राहिला.